नमस्कार, मी तृप्ती गृहलक्ष्मीमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. मकर संक्रांतीतील यावर्षी वाण काय द्यायचं बरं? युनिक आणि बजेटमध्येही असणारं असं काय वाण लुटावं, असे प्रश्न जर तुम्हाला पडले असतील तर हा व्हिडिओ तुमच्याचसाठी आहे. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनला देखील हिट करा, जेणेकरून मी टाकलेल्या नवनवीन व्हिडिओंची अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर आज आपण बघणार आहोत संक्रांतीच्या वाणासाठीचे 50 पर्याय, तेही विशेष वर्गीकरणासहित. त्यामध्ये आपण सगळ्यात पहिले बघणार आहोत सौभाग्य अलंकार वस्तू, स्वयंपाक उपयोगी वस्तू, देव उपयोगी वस्तू आणि अन्नदान उपयोगी वस्तू, तसेच गृह उपयोगी वस्तू. तत्पूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका, तसेच बेल आयकॉनला देखील हिट करा, जेणेकरून मी टाकलेल्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. आता आपण बघूयात सौभाग्य अलंकार वस्तू. लिपस्टिक, नेल पॉलिश, आरसा, काजळ, सिंदूर, जोडवी, कानातले, नथ, गोठ, काचेचे बांगड्या. स्वयंपाक उपयोगी वस्तू: कटर, आसन, लाकडी चमचे, स्मॅशर, कपूरदानी, स्टीलचे चमचे, किसनी, डिश, छोटी बरणी, मिठाची बरणी. आता आपण बघूया देव उपयोगी वस्तू. छोटे चौरंग, रांगोळीचे साचे, अष्टगंधाची डबी, रांगोळीचे स्टिकर, हळदी कुंकूचे तबक, अगरबत्ती स्टँड, पंचआरती, नंदादीप, शुभलाभचे स्टिकर, कलश वस्त्र. आता आपण बघूयात अन्नदान उपयोगी वस्तू. दूध powder pack, गरम मसाला pack, biscuit pack, Saffola oats, soup powder pack, tomato sauce, chutney pack, लोणच्याचे pack.
मूग डाळचे छोटे पॅक, इन्स्टंट नाश्ता पॅक. आता आपण बघूया गृह उपयोगी वस्तू. चहा ट्रे, लोकरीचे बंडल, मग, छोटी बकेट, पेन होल्डर, सुपली, नॅपथॅलिन बॉल पॅक, घासणी, स्टोरेज बॅग, तसेच सारी कव्हर. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. या चॅनलवर तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील हिट करा, जेणेकरून मी टाकलेल्या नवनवीन व्हिडिओंचे अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन आपण पुन्हा भेटणार आहोत. तोपर्यंत पाहत राहा गृहलक्ष्मी. धन्यवाद.